भुसावळ शहरातील रेल्वे स्टेशनजवळील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ भुसावळ काँग्रेस कमिटीच्या वतीने सतरा डिसेंबर रो रोजी दुपारी बारा ते दोन वाजेपर्यंत ई व्ही एम हटाओ संविधान बचाओ, ई व्ही एम हटाओ देश बचाओ स्वाक्षरी अभियान राबविण्यात आले. भुसावळचे माजी आमदार नीलकंठ फालक, रावेर लोकसभा जिल्हाध्यक्ष भगतसिंह पाटील, अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष मुनवर खान यांनी स्वाक्षरी करून अभियानाला सुरुवात केली. यावेळी ई व्ही एम हटाव विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. या स्वाक्षरी अभियानाला नागरिकांकडून मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. संघर्ष न्यूज माझाकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
ईव्हीएम हटाओ,
देश बचाओ. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, अरे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, अरे ईव्हीएम हटाओ, अरे ईव्हीएम हटाओ.
देश बचाओ,
राहुल गांधी आप आगे बढ़ो, सोनिया गांधी आप आगे बढ़ो. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस
हटाओ, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा ईव्हीएम हटाओ,
संविधान बचाओ.
हम सबका एक ही नारा, हम सबका एक ही नारा, भारतीय संविधान घटनेचा.
मध्ये अनेक वर्षापासून काँग्रेसनं जोपासलेली लोकशाहीचा खून करून ई व्ही एमच्या माध्यमातून त्याच्यामध्ये गफले करून आणि त्याला मेकॅनिकली हाताळून हे सरकार या ठिकाणी सत्तेवर आलेलं आहे. या सरकारचा आम्ही निषेध करतो आणि हे यांना लोकशाही नको आहे, यांना लोकांची मतं हे फक्त दाखवण्यासाठी हवी आहे, बाकी हुकुमशाही करून हे लोक या ठिकाणी सत्ता भोगत आहे आणि सत्तेच्या मार्फत पुन्हा आणखी जनतेला लुबाडून जन जनतेला खोटं नाटं सांगून या ई व्ही एमच्या माध्यमातून ते सत्तेवर येत आहेत. दरवेळेस ई एम विषयी ई व्ही एम विषयी तक्रारी होतात. हे एक माध्यम या मोदी सरकारचं सत्तेवर येण्याचं झालेलं आहे. हजारो इंजिनियर्स लोकांनी या ई व्ही एममध्ये छेडछाड होऊ शकते आणि त्याच्यामध्ये ॲडजस्ट होऊ शकतं हे सु- सुप्रीम कोर्टाला देखील दाखवून दिलं, परंतु हे सरकार सुप्रीम कोर्टाला देखील दाबून ठेवत आहे आणि सत्य बाहेर येऊ देत नाही आहे. आणि म्हणून आज हे काँग्रेसनं आणि काँग्रेसच्या मित्रपक्षांनी संपूर्ण भारतामध्ये ई व्ही एम हटाव हे जन आंदोलन सुरू केलेलं आहे आणि त्यासाठी आमच्या भुसावळकरांची त्याला साथ आहे.
कांग्रेस कमेटी के आदेश अनुसार पूरे राज्य भर में दिनांक पाँच तारीख से आने वाली उनतीस तारीख तक ईवीएम हटाओ देश बचाओ की मुहिम पूरे राज्य में, शहर शहर में और तालुके में ईवीएम हटाओ की सही लेकर, लोगों की सही लेकर ये सुप्रीम कोर्ट के माननीय जज को, चुनाव आयोग को ये पूरी सही हमारी भेजने वाले। लोकसभा में इतना जनाधार हारने के बाद बीजेपी चार महीने में ऐसा क्या जादू चल गया कि जो उनकी यहाँ सत्ता आ गई. तो मैं आपको ये बताना चाहता कि हंड्रेड परसेंट ईवीएम में गड़बड़ है.
जय भीम. मी राष्ट्रवादी सामाजिक राष्ट्रवादी पार्टीची सामाजिक न्याय जिल्हाध्यक्ष आहे. आज अ, इथे रा- काँग्रेस पार्टीतर्फे ईव्हीएम हटाव आणि देश बचाव यासाठी महाआघाडी महाविकास आघाडीतर्फे हा जो काही आंदोलन घेतलं गेलं आहे, यात मी सुद्धा सहभागी झाली आहे.
बोलो, नाम बोलो.
जी काही निवडणूक झाली विधानसभेची, या निवडणुकीमध्ये सर्वांना वाटलं होतं की महाविकास आघाडीचे सरकार बसेल, परंतु याच्या उलट सर्व काही झालेलं आहे.
बोल, नाम तेरा.
महायुतीचे सरकार बसले याच्यावर कोणाचाही विश्वास बसत नाहीये. कारण का की त्यांनी ईव्हीएम मशीन मध्ये काहीतरी घोटाळा झाला आहे.